नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशा या Bhoplyache gharge किंवा तुम्ही याला gharya म्हणू शकता, आम्ही तर आमच्याकडे याला gharyaच म्हणतो. तर मस्त अशा आपण आज gharya बनवायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीनं, अनेकांना जमत नाहीत किंवा त्यांच्या या gharya फुगत नाहीत, तर त्या कशा पद्धतीनं फुगतील तर त्याच छान छान ट्रिक्स वापरून एकदम सोप्या पद्धतीनं आपण मस्त अशा आज या लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी आपल्याला असा हा भोपळा घेतलेला आहे मी. तर याची आपण किसणीच्या साहाय्याने आपण याला मस्त असं किसणार आहोत. तर त्यासाठी याचे लहान लहान असे भाग करून घ्यायचे जेणेकरून आपल्याला इझिली किसता येईल. चला तर या पद्धतीने मी हे करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण मस्त असं हे किसून घेऊया पटपट पटपट. तर किसण्यासाठी चाळण थोडीशी मोठी असली तरी सुद्धा चालेल. तर या पद्धतीने आपला मस्त असा भरपूर किस तयार झालेला आहे. तर त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की तयार केलेला आपला हा भोपळ्याचा किस त्याच्यामध्ये टाकायचा, छानसा असा परतायचा व्यवस्थित. तर जरी तुमच्या gharya जास्त जरी झाल्या किंवा भोपळा जास्त असला तरी जास्त बनवायचे असला तरी सुद्धा चालतील, कारण ह्या टिकतात सुद्धा, खराब होत नाहीत. चला तर या पद्धतीने आपण एक 2 मिनिटं मस्त असं कढईवर हे परतून घेऊया. तर कढईमध्ये आपण परतताना तेलाचा किंवा तुपाचा वापर अजिबात केलेला नाहीये, तर फक्त असंच आपण ह्याला छानसं असं परतून घ्यायचं आता. तर हे छान परतले गेलेलं आहे मस्त, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता गूळ ॲड करायचा आहे. तर गूळ ॲड करताना जर तुम्हाला सप्पक gharya किंवा gharya या गोड असतील तर छान लागतात. तर जितका आपला हा किस होता तितकाच आपल्याला गूळ वापरायचा याच्यामध्ये. जर तुम्हाला गोड जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता, पण हे दोन्ही आपल्याला इक्वली घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी त्याच्यामध्ये आता गूळ ॲड केलेला आहे. तर तो आता व्यवस्थित मिक्स करूया आपण. त्यानंतर मी याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर जायफळ आपण याच्यात थोडंसं किसणार आहोत. जायफळनं सुद्धा मस्त टेस्ट येते, कोणत्याही तो गोड पदार्थ असू दे, त्यामुळं जायफळ हे गोड पदार्थात वापरायचं. तर मी जायफळ मस्त याच्यात भरपूर किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा ॲड करणार आहे, एकदम चवीपुरतं एकदम थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड करायचं. आत्ता थोडंसं ॲड करायचं, नंतर आपल्याला जे आपण पीठ वापरणार आहोत त्याच्यातसुद्धा आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. त्यामुळं मिठाचा अंदाज घेत आपण याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. तर हे छान आता मिक्स करून घेऊया, गूळ छान विरघळला जाईल याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग ह्याला मस्त असं एक 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला भोपळा. तर कढईमध्येच आपण कुकरमध्ये वगैरे अजिबात भोपळा शिजवलेला नाही आहे, आपण डायरेक्ट कढईमध्ये शिजवतात. तुम्ही बघू शकताय गोल छान विरघळलेला आहे. तर याला 5 मिनिटं आपण एक छान हा भोपळा शिजवून घेऊया. चला तर साधारण 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा हा आपला भोपळा तर शिजून तयार झालेला आहे. तर हे छान आता आपण मिक्स करूया, गॅस बंद करूया आणि याचे पुढचे प्रोसेस आता आपण करायला घेऊया. तर तुम्ही बघू शकताय भोपळा कसला मस्त शिजलेला आहे आणि त्याला कलर सुद्धा कसला सुंदर आलेला आहे. तर आता हे आता आपण साईडला ठेवूया. त्यानंतर मी एक परात किंवा तुम्ही ही मी एक बुट्टी घेतलेली आहे, तर याच्यामध्ये आता आपण शिजवलेला भोपळा जो आहे तो याच्यामध्ये काढून घेऊया. वास तर असला भारी येतं याचा. तर आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं आहे. तर गव्हाचं पीठ तुम्ही चाळून घ्या आणि त्यानंतर गव्हाचं पीठ याच्यामध्ये ॲड करत करत थोडं थोडंच ॲड करायचं, एकदम जास्त याच्यामध्ये एकदमच टाकायचं नाही. त्याच्यात मी गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाची क्वांटिटी एकदम परफेक्ट नसणार आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये किती बसेल असं आपण थोडं थोडंसं पीठ वापरत ते हा गोळा मळून घ्यायचा. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर मी फक्त याच्यात गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर मी इतक्याच पिठा मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात पण परत चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे छान आता आपण मिक्स करून घेऊया, कारण आपण शिजलेला भोपळा घेतला तर थोडासा गरम आहे. तर मी चमच्याच्या साहाय्याने हे मस्त मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर ह्याचा छानसा एक गोळा बनवून घेणार आहे. तर हे आपण मिक्स करत असताना जर तुम्हाला ते आपण तयार केलेलं मिश्रण जर जास्त वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ परत परत ॲड करायचं आहे आणि तसं करत करत आपला मस्त असा हा गोळा आता बनवून तयार होईल. बेसन पीठसुद्धा जर तुम्ही एक्स्ट्रा गव्हाचं पीठ वापरलं असेल तर बेसन पीठसुद्धा थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करा. चला तर या पद्धतीने छान मिक्स झाले. आता आपण याचं आणि पीठ पण थोडंसं थंड झाले, आपण आता याचं छानसा गोळा बनवून घेऊया. तर मी पीठ जरा जरा करत वापरत सुद्धा आहे अजून सुद्धा, कारण त्याच्यामध्ये भरपूर पीठ बसत आहे. चला तर या पद्धतीने मिक्स करत करत परत सुद्धा मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपला मस्त असा हा गोळा आता छान तयार झालेला आहे. तर याला एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवून एक साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतर आता आपण लाटायला सुद्धा सुरुवात करणार आहोत. तर इथं मी हे पोळपाट घेतलेलं आहे.
तर ह्या घाऱ्या लाटायच्या पण 2-3 पद्धती आहेत. तर तुम्ही असं डायरेक्ट छोटे छोटे गोळे करून लाटू शकता किंवा डायरेक्ट एक पूर्ण मोठा गोळा घेऊन तो लाटून एका वाटीच्या सहाय्याने कट करून सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा प्लास्टिकच्या पेपरवर तेल लावून सुद्धा बनवू शकता. तर याच्यात मी दोन पद्धत दाखवलेली आहेत तुम्हाला, तुम्हाला कोणती सोपी वाटेल ते तुम्ही करू शकता. तर हे लाटताना आपण पिठाचा वापर न करता या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही एक पद्धत झालेली आहे. त्यानंतर मी एक मोठा गोळा घेणार आहे आता आणि त्यानंतर हा मोठा गोळा मस्त असं थोडंसं पीठ घेऊन छानसं असा हा लाटून घेणार आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते तशी तुम्ही करू शकता. तर हा मोठा गोळा घेतलेला आहे, तर याला आपण थोडंसं पीठ लावणार आहोत गव्हाचं आणि त्यानंतर हा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. जितकं तुम्हाला बिना पिठाचा वापर करता लाटता येईल तितकं लाटायचं आणि त्यानंतर तुम्ही पिठाचा वापर करू शकता इझिली. तर हे लाटताना सुद्धा खूप जास्त दाबून अजिबात लाटू नका, व्यवस्थित एकदम अलगद लाटायचं. जर तुम्ही जास्त ते लाटून चपटं कराल तर अजिबात या घाऱ्या फुगणार नाहीत. तर त्यासाठी एकदम अलगद इझिली लाटता येतात असा हा गोळा बनलेला आहे. तर त्याच पद्धतीने बनवून आपण मस्त असं आता मोठा गोळा लाटायचा आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने तुम्ही अशा मस्त अशा घाऱ्या पाडून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तर मी या पद्धतीने केलेलं आहे. पूर्ण घाऱ्या आपल्या एकसारख्या होऊन जातील आणि त्यानंतर मध्ये सुद्धा एक छानसा स्टार तयार होतो. हे सुद्धा पीठ तुमचं वाया जाणार नाही, ते सुद्धा तुम्ही छान तळू शकता. तर याच पद्धतीनं मी सर्व गोळे लाटून घेतलेले आहेत आणि वाटीच्या साहाय्याने कट केले आहेत. तर पूर्ण आता आपण पिठाचे घाऱ्या करून झालेल्या आहेत आपल्या लाटून या तयार. त्यानंतर आपण आता इकडं आपण घाऱ्या करत आहोत तोपर्यंतच गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता आपल्या मस्त अशा या घाऱ्या सगळ्या एकसारख्या तयार झालेल्या आहेत. तर मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण घाऱ्या आता या तळून घेऊया. तर या पद्धतीने आता आपण तळून घेणार आहोत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मस्त अशा घाऱ्या फुगत सुद्धा आहेत. तर याच पद्धतीने आता आपण सर्व आपल्या लाटलेल्या घाऱ्या आता या तळून घेऊया छान छान. तर याला बघू शकताय तुम्ही कलर सुद्धा कसला भारी आलेला आहे. चला तर आता आपण पटपट तेल छान गरम झालेलं आहे, याच्यामध्ये घाऱ्या मस्त अशा तळून घेऊया.
आणि आपल्या घाऱ्या सगळ्या फुगत आहेत, अजिबात एखादी सुद्धा घारी आपली अशी चपटी वगैरे झालेली नाही आहे. पीठ मळताना आपण व्यवस्थित मळलं, लाटताना व्यवस्थित लाटलं तर घाऱ्या आपल्या मस्त इझिली फुगतात. त्यासाठी वेगळी अशी काही ट्रिक करायला लागत नाही. तर आपण लाटताना सुद्धा अलगद लाटायचं अगदी. चला तर आपल्या अशाच पद्धतीने सर्व घाऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आपल्या भरपूर अशा घाऱ्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकताय. तर या पद्धतीने आपल्या मस्त अशा घाऱ्या आता लाटून आणि तळून सुद्धा तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. चला तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही पण ह्या ट्रिक्स वापरून मस्त अशा या लाल भोपळ्याच्या घाऱ्या घरी इझिली बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला अशाच छान छान रेसिपीजसाठी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.